उमरी येथे पूरग्रस्त शेतकऱ्यांचे 4 दिवसापासून साखळी उपोषण. गोदावरी नदीच्या बॅकवॉटरमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानाची मदत म्हणून विशेष आर्थिक पॅकेज देण्यात यावे व इतर 10 मागण्यांसाठी नांदेडमधील उमरी तालुक्यातील 13 गावातील शेतकऱ्यांचे 4 दिवसापासून साखळी उपोषण सुरू आहे. या उपोषणादरम्यान शेतकऱ्यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांना विशेष आर्थिक पॅकेज जाहीर करा, अतिवृष्टीतून वगळलेल्या उमरी, धर्माबाद, नायगावसह इतर जिल्ह्यातील 18 मंडळांचा अतिवृष्टीत समावेश करून शेतकऱ्यांना सरसकट अनुदान मंजूर करा, सन 2024-25चा 100% विमा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना मंजूर करा, सन 2023-24 मध्ये नांदेड जिल्ह्यात दुष्काळ जाहीर झाल्याने शेतकऱ्यांना हक्काचे अनुदान प्रति हेक्टरी 13,600 रुपये जिरायती व 27,000 प्रति हेक्टरी बागायती व फळबागासाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर त्वरित वाटप करा, पीक विमा भरणे ऐच्छिक करून विमा हप्त्यांचे पैसे शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50,000 रुपये पेरणीपूर्वी द्या, बियाणे, खते, शेती अवजारे, ठिबक सिंचन व ट्रॅक्टर यावरील जीएसटी रद्द करा, शेतीमालाला स्वामीनाथन आयोगानुसार MSP लागू करा, सन 2023-24च्या गारपिटीचे नुकसान भरपाई व रबी पीक विमा 2023-24चा त्वरित वाटप करा, पीक नुकसान भरपाईसाठी महसूलचे पंचनामे ग्राह्य धरून तक्रारदार शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मंजूर करण्याबाबत आदेश द्या, ई पीक पाहणी अट रद्द करून सरसकट शेतकऱ्यांना अनुदान वाटप करा, अशा विविध मागण्या या उपोषणाद्वारे शेतकऱ्यांनी मांडल्या. गेली 4 दिवसापासून हे साखळी उपोषण सुरू असून देखील तालुका प्रशासनातील एकाही अधिकाऱ्याने या उपोषणस्थळी भेट दिली नाही. प्रशासनातील अधिकारी आमच्याकडे लक्ष देत नसतील तर पुढे चालून आम्ही आमरण उपोषण करू, असा इशारा देखील यावेळी या शेतकऱ्यांनी दिला.
शेतकरी एकजुटीचा जय जवान, जय जवान. आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य.
कशामुळे झालं शेतातलं?
<clears throat> बॅकवॉटरमुळे झालं. गोदावरीचं बॅकवॉटर, इथून गोदावरी 5 किलोमीटर आहे, पण सगळं बॅकवॉटरचं पाणी आज गोळसा, कुदळा, राठी, भायगाव या गावामध्ये शिरून पूर्ण शेतीचं अतोनात नुकसान झालं सर.
तुमच्या या नुकसानाबाबत सरकारकडून तुम्हाला काही मदतीची अपेक्षा?
100% पीक विमा मिळाला पाहिजे आणि विशेष करून गोदाकाठच्या लोकांना, म्हणजे आमच्या गोळसा, कुदळा एक 7-8 गावाला आम्हाला 100% विशेष वेगळं पॅकेज दिलं पाहिजे. कारण ज्याचं बुडी त्याला बी सरसकट आणि आम्हालाही सरसकट अशा पद्धतीने आमच्यावर अन्याय होतो. आम्हाला 12,000 हेक्टरनं काय परवडणार आहे? याच्यामध्ये काहीच राहील नाही. आज आम्हाला याचा काढणीचा खर्च साहेब येतो आता 10-10 हजार रुपये आम्हाला काढणी खर्च येतो, याला तर काहीच नाही.
माझं नाव रामेश्वर महादेवराव जाधव, कुदळा, शेतकरी. सोयाबीन गोदाकाठच्या गाव आमचं गोदाकाठमध्ये असल्यामुळं कुदळा गाव, बोळसा हे 13 गाव आमचे गोदावरीच्या काठावर असल्यामुळं अतोनात नुकसान झाले शेतकऱ्याचं. त्याला विशेष पॅकेज भेटावं शेतीसाठी, 50,000 रुपये अनुदान दरवर्षीसाठी, शेतकऱ्याचं कर्जमाफी व्हावं आणि सरसकट विमा भेटावं आणि दुष्काळ भेटावं, याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो शेतकरी सगळे कुदळा गावात.
मी विजय आनंदराव कदम, भायगाव येथील एक शेतकरी. आज शेतकरी जनआंदोलन संघर्ष समितीच्या वतीने गेली 4 दिवस झाला आम्ही इथं बोळसा महादेव मंदिर येथे उपोषण करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आमच्या गोदावरी नदीला जवळपास 13 नद्यांचं पाणी येते वरनं आणि 6 मोठ्या धरणाचं पाणी येते आणि ते सगळं पाणी आमच्या इथपर्यंत येऊन इथून आमच्या जवळपास वरी 10 ते 12 किलोमीटर 15 किलोमीटर त्या बळेगाव बंधाऱ्याचं आणि पोचमपाडच्या तळ्याचं बॅकवॉटरचं पाणी आमच्या शिवारामध्ये शिरते. तर ते तर त्याच्यामुळं आमच्या शेती जवळपास 70-80% शेती त्या बॅकवॉटरच्या पाण्यामध्ये जात आहेत आणि त्याचा आम्हाला मावेजा शासनाकडून भेटतो, विम्याचा मावेजा भेटतो 4,500 आणि दुष्काळ अनुदान भेटतं 4,000, 5,000, 6,000 रुपये हेक्टरी. आमची मागणी अशी आहे की आमच्या भागाला एक विशेष पॅकेज मंजूर करून त्या उमरी तालुक्यातील जवळपास 17-18 गावं या बाजूचे आणि बाकी नायगाव इकडल्या भागातले हे सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांना शासनाच्या वतीनं एक विशेष पॅकेज द्यावं आणि त्या पॅकेजमध्ये हेक्टरी 1 लाख रुपये तरी अनुदान द्यावं. या प्रमुख मागणीसह शेतकऱ्यांच्या ज्या अवजारे आहेत, बी बियाणे आहेत, यावरील शासनानं 18% GST आणि 9% CGST लावली, तर ते GST आणि CGST शेतीच्या अवजारावरली आणि बी बियाणे खतावरली शासनानं माफ करावी. तिसरी मागणी आमची अशी आहे की पीक विम्याच्या संदर्भामध्ये असं होत आहे की बाबा पीक विमा दरवर्षी आला तर येतो, नाही तर येतही नाही. त्याच्यावर ज्या जाचक अटी लावल्यात शासनानं, त्या जाचक अटी शासनानं हे कराव्यात, उठवाव्यात आणि पीक विमा सरसकट आम्हाला मंजूर करावा. या मागण्यासह आमच्या इतर 10 मागण्या आहेत, त्या मागण्या शासनानं आमच्या मंजूर करून आमच्या गंगापट्टीच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा असे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो. आज 4 दिवस झाले आमच्या आंदोलनाला चालू होऊन, अजूनही प्रशासनाचा एकही अधिकारी इथे येऊन फडकला नाही ना आमच्याकडे ढुंकूनही बघायला तयार नाही प्रशासन. या देशातल्या शेतकऱ्याला या देशाचा कृषीप्रधान देश म्हणून आपला भारत देश ओळखला जातो, पण या भारतातला कृषीप्रधान देश समजला जातो, पण इथला शेतकरी आज एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये जीवन जगत आहे. कोणाला 2 एकर 3 एकर शेती आहे, त्याचं पाण्यानं जात आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे निसर्गाच्या आपत्तीनं जात आहे. तर या शेतकऱ्यावर आज सोयाबीनच्या भावाचा विषय आहे, ऊसाचे भाव आहेत, शेतकऱ्याच्या पिकाला योग्य भाव द्यावा आणि शेतकऱ्यांना कुठंतरी सन्मानाची वागणूक द्यावी माननीय देशाच्या सर्व नेत्यांना व देशाच्या प्रशासनाला मी विनंती करतो सर्व शेतकऱ्याच्या वतीने की शेतकऱ्याचं जीवन कधीतरी तुम्ही समजून घ्या. तुमच्यासारखं शेतकऱ्याचं जीवन नाही. आज देशातला प्रत्येक अधिकारी आधी शेतकरी होता, नंतर तो अधिकारी झाला, पण काही अधिकारी एवढे भ्रष्ट आहेत त्या विमा कंपन्याकडून.
या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून या गोदापट्ट्यातील शेतकऱ्यांनी साखळी उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे आणि या ठिकाणी यांची ही मागणी आहे की गोदावरीच्या बॅकवॉटरमुळे जवळपास 13 ते 14 गावातील शेतीतलं नुकसान अतोनात नुकसान झालं आणि हे नुकसान होत असताना हे नुकसान दरवर्षी होत आहे आणि दरवर्षी नुकसान होत असताना आम्हाला कुठलीही मदत ही शासनाची मिळत नाही आणि ही शासनाची काहीतरी मदत मिळावी, आम्हा शेतकऱ्यांना विशेष आर्थिक पॅकेज देण्यात यावं, त्याचबरोबर शेतीच्या अवजारावरील GST हटवण्यात यावी, ही पीक पाहणीची ही जी काय अट आहे ती जाचक अट रद्द करण्यात यावी. या ठिकाणी या शेतकऱ्यांनी हे उपोषणाचा मार्ग, साखळी उपोषणाचा मार्ग अवलंबून या ठिकाणी आंदोलन चालू केलं, परंतु तालुक्यातील कुठल्याही प्रशासनातील अधिकाऱ्यानं आजपर्यंत ह्या 4 दिवस होत आले आहेत आणि 4 दिवस होत आलेला असताना सुद्धा तालुक्यातील कुठल्याही प्रशासनातील अधिकाऱ्यांनी यांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष केलेली ही गंभीर बाब या ठिकाणी दिसून येत आहे. मी छावा युवा संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणच्या शेतकऱ्यांना या आंदोलनाला मी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो असून त्याचबरोबर मला प्रशासनातील त्या अधिकाऱ्यांना सांगायचं आहे की या ठिकाणी येऊन तुम्ही लवकरात लवकर या शेतकऱ्यांच्या मागण्या, या जे शेतकऱ्यांचं काही म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं, अन्यथा तालुका प्रशासनातील एकाही अधिकाऱ्याला रस्त्यावर फिरू देण्यात येणार नाही.